सूचक इशारा Congress नेते नितीन राऊतांनी दिलाय. 288 जागांची चाचपणी होत असून Congress मोठा पक्ष असल्याचं राऊत म्हणालेले आहेत. दरम्यान आमच्यात कुणीही मोठा किंवा छोटा भाऊ नाही असं उत्तर anil deshmukh यांनी दिलंय.
Congress हा मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, यात काही वाद नाही. महाराष्ट्राच्या जनतेने ते सिद्ध करून दिलेलं आहे. त्यामुळं मला तरी वाटतं की तो विश्वास आम्हाला आहे आणि तेवढी दखल महाविकास आघाडी निश्चितपणे या ठिकाणी घेईल. आमच्या पक्षाचे जे श्रेष्ठी आहेत ते निश्चितपणे यावर योग्य असं मार्गदर्शन करतील. एक लक्षात घ्या की नानाभाऊ मुख्यमंत्री बनावेत यात गैर काय आहे.
आमच्या याच्यात कोणता मोठा भाऊ नाही आणि कोणता छोटा भाऊ नाही. शेवटी महाविकास आघाडीची जी कमिटी आहे, कोर कमिटी आहे, कोर कमिटी एकत्र बसते. त्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून तीन तीन, प्रत्येक पक्षामध्ये 3 लोक राहतात, असे 9-10 लोक बसून प्रत्येक मतदारसंघाची चर्चा करून त्याचा निर्णय आपला महाविकास आघाडीचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघात निवडून येईल हा निकष डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या तिकीटचं वाटप करू.